या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
स्पर्धा परीक्षा देताना विद्यार्थ्यांनी अभ्यासातील सातत्य कायम ठेवून परीक्षेला सामोरे गेल्यास यश निश्चित मिळते. तसेच अभ्यासाचे योग्य नियोजन व स्वतःच्या नोट्स काढणे गरजेचे असून विद्यार्थ्यांनी यशासाठी बी प्लॅन तयार ठेवणं गरजेचं असल्याचं मत दिवाणी न्यायाधीश व न्यायदंडाधिकारी परीक्षेत यश मिळवलेल्या ॲडव्होकेट दीप्ती दिनकर पाटील यांनी व्यक्त केलं.
राधानगरी तालुक्यातील मालवे गावची सुकन्या असलेल्या ॲडव्होकेट दीप्ती पाटील या दिवाणी न्यायाधीश परीक्षेत प्रथम श्रेणीने उत्तीर्ण झाल्याबद्दल तालुक्यातील प्राथमिक शिक्षकांचे नेते व सामाजिक कार्यकर्ते युवराज पाटील यांनी ॲडव्होकेट दीप्ती पाटील यांच्या घरी सदिच्छा भेट देऊन न्यायाधीश परीक्षेत यश संपादन केल्याबद्दल त्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी आपली भावना मांडताना ॲडव्होकेट दीप्ती पाटील म्हणाल्या की अभ्यासाचे योग्य नियोजन व स्वतःच्या नोट्स काढणे गरजेचे असून विद्यार्थ्यांनी यशासाठी बी प्लॅन पण तयार ठेवणे गरजेचे आहे. याप्रसंगी राधानगरी तालुका प्राथमिक शिक्षक पतसंस्थेचे संचालक संजय जागनुरे, सामाजिक कार्यकर्ते सदाशिव कांबळे, पत्रकार तुकाराम कांबळे, पत्रकार राहुल कांबळे, पत्रकार युवराज भित्तम आदी उपस्थित होते.